आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. वारजे माळवाडी येथील स्टेशनच्या हद्दीमध्ये सह्याद्री शाळा चौक, वारजे येथे वाहतूक विभागाचे पोलीस अंमलदार विशाल भिल्लारे हे त्यांचे इतर दोन सहकारी महिला पोलीस अंमलदार घाडगे आणि चव्हाण यांच्या समवेत वाहतूक नियमनाचं कर्तव्य करत होते. त्यावेळी त्यांना गणपती माथाकडून वारजे ब्रिजच्या दिशेनं एक महिंद्रा थार जीप विना नंबर प्लेट आणि काळ्या काचा असलेली दिसली. भिलारे यांना गाडीचा संशय आल्यानं त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीनं गाडी बाजूला घेतली. गाडीमध्ये त्यांना दोन जण दिसले. त्यातील चालकाकडे विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊ लागले. तसेच हे सहकार्य करत नसल्यानं भिलारे यांना त्यांच्यावर संशय आला. भिलारे यांनी वारजे माळवाडी पोलिसांशी संपर्क केला. त्यावेळी तपास पथकाचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सह्याद्री शाळा चौकात आले. पोलिसांना पाहताच गाडीतील दोघे जण गाडी जागेवर सोडून पळून गेले. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून ताब्यात घेतलं. दरम्यान पोलिसांनी गाडी चेक केली असता एक गावठी बनावटीचे पिस्टल आणि तीन जिवंत काडतुसे मिळून आले. पोलीस अंमलदार विशाल भिलारे, महिला पोलीस अंमलदार घाडगे आणि चव्हाण यांच्या सतर्कतेमुळे सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.